शासनाने सर्वसामान्य रुग्णांना धर्मादाय रुग्णालयात योग्य उपचार मोफत व्हावेत यासाठी योजना आणल्या आहेत, पण अपवाद वगळता धर्मादाय रुग्णालयातून रुग्णांची लूटच केली जात आहे. सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. राज्य सरकारने राज्यातील सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना योग्य आणि चांगले उपचार मिळावेत यासाठी अनेक चांगल्या योजना आणल्या आहेत, पण या योजनेतून लोकांना आर्थिक लाभ मिळवून देण्याऐवजी त्यांची लूट केली जात असल्याचे दिसत आहे. ऑपरेशन मोफत करू म्हणतात, पण उपचारासाठी दाखल करून घेतल्यानंतर उशिरा ॲडमिट झाल्याचे दाखवले जाते. त्या अवधीत उपचार केल्याचे सांगत पैसे घेतले जातात. काही रुग्णालयात तर डॉक्टर बाहेरून बोलावले जातात, ते डॉक्टर लवकर येत नाहीत. तोपर्यंत त्रास होत असल्याने रुग्णाने त्यांचे नातेवाईक डिस्चार्ज मागतात, पण डिस्चार्ज नाकारला जातो. तेव्हा वादावादी होते. मग दवाखान्यात दाखल झाल्याचे बिल मागितले जाते. अगोदरच पैसे नसल्याने रुग्ण आणि कुटुंबांचे नातेवाईक हैराण झालेले असतात. त्यात हा त्रास. याचे देणेघेणे रुग्णालय प्रशासनाला नसते. मोफत उपचार देत असताना रुग्णालयांना रुग्णांना उपचाराशिवाय कोणत्या सुविधा द्याव्यात याची माहिती नसल्याने त्यांची लूट होते. वास्तविक पाहता शासन योजनेनुसार धर्मादाय रुग्णालयांना पैसे देते, पण या पैशाशिवाय रुग्णांकडून पैसे उकळण्याचा धंदा सुरू आहे. सामाजिक कार्यकर्त्यांना देखील रुग्णालय प्रशासन दाद देत नाही. कुठेही तक्रार करा, आम्ही नियमानुसारच काम करतो असं उलट सांगितलं जातं. वरचे अधिकारीही यात फारसे काही करू शकत नाहीत. इतके निर्दावलेले तथाकथित रुग्णालय प्रशासन आहे. योग्य प्रकारे उपचार होतात की नाही हे पाहण्याची जबाबदारी वरिष्ठ आरोग्य विभागाची आहे. धर्मादाय रुग्णालयात उपचारासाठी बेड्स राखीव ठेवावेत, तसेच सामाजिक कार्यकर्त्यांना बसण्यासाठी जागा द्यावी. कोणते उपचार कोणत्या योजनेतून केले जातात याची माहिती दर्शनी भागात लावावी. आता शासनाकडून राज्यस्तरीय मदत कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. यातून योग्य ती माहिती दिली जाते. उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांनी त्यांचे नातेवाईक यांनी याबाबत जागरूक राहून आपले हक्क मिळावेत. यास यापूर्वी अशा योजनेच्या संबंधित तक्रारी आल्याने काही धर्मादाय रुग्णालयाची चौकशी झाली आहे. अशा रुग्णालयावर जिल्हा प्रशासनानं नजर ठेवावी. या योजनेतून येणारा पैसा हा नागरिकांचा पैसा आहे, त्याचा वापर योग्य रीतीने व्हावा. धर्मादाय रुग्णालयात योग्य उपचार व्हावेत, रुग्णांची लूट होऊ नये. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगिरी यांचा स्पेशल रिपोर्ट.
सांगली जिल्ह्यामध्ये धर्मादाय या योजनेअंतर्गत नाग नागरिकांना, रुग्णांना मोफत उपचार देण्याची सरकारची सोय आहे. पण त्यामध्ये काही त्रुटी आढळल्यात. त्या म्हणजे रुग्ण गेल्यानंतर त्यांना व्यवस्थित माहिती दिली जात नाही. रुग्ण ॲडमिट झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या विभागाचे डॉक्टर उपलब्ध नसतात. काही दवाखाने बाहेरून डॉक्टर मागवले जातात, तोपर्यंत त्या पेशंटचे हाल होत असतात. उदाहरणार्थ एखाद्याचा पाय मोडला असला आणि तो त्या योजनेत बसवायचं म्हटलं तर एक दोन दिवस डॉक्टर येत नाहीत, तोपर्यंत त्या पेशंटचा किती हाल होत आहे. तर या यांना उपलब्ध करून त्वरित देण्याची सोय करावी शासनानं. त्याबरोबर आपले महात्मा फुले, परत आपल्या भारत आयुष्यमान योजना, अशा बऱ्याच योजना आहेत. त्या योजनेखाली पेशंट ॲडमिट करत असताना ज्या वेळेला ऑपरेशन होतं आहे तेव्हापासून ते त्यांचे हे धरले जातात की त्यांचं बिल मोफत धरलं जातं आहे. त्याच्या अगोदरचे दोन चार दिवसाचे जे बिल आहे ते त्याच्या पेशंटकडनं भरून घेतात. त्या पेशंटची परिस्थिती अत्यंत गरिबीची असते, नातेवाईक अगदी गरीब असतात, म्हणून तर त्या योजनेखाली येतात. आणि ह्या डॉक्टरांच्याकडनं असा म्हणजे त्रास होतो आहे. तर याच्यावरती शासनानं यापूर्वीसुद्धा तक्रारी झालेल्या आहेत. त्या तक्रारीचं निवारण कक्ष एक नेमावं सांगली जिल्ह्यासाठी आणि या दवाखान्यावरती आपली नजर ठेवावी, शासनाचा त्याच्यावरती अंकुश असावा आणि आरोग्य विभागाचे सर्व दवाखाने व्यवस्थित चालावे, नागरिकांना व्यवस्थित सोय मिळावी, नागरिकांचा हाल होऊ नये अशी आमची एक मागणी आहे.